नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यशवंत विद्यालय येथे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. भोसे तालुका पंढरपूर येथील यशवंत विद्यालयात लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने विद्यालयाच्या वतीने विद्यालयाचे प्राचार्य AL कुंभार यांनी प्रतिमेचे पूजन करून दोन्ही विभूतींना अभिवादन केले. लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती यशवंत विद्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या दोन्ही विभूतींना आदरांजली अर्पण करून त्यांनी केलेल्या कार्याचा उहापोह केला. या निमित्ताने इयत्ता 5वी ते 10वी च्या विद्यार्थ्यांनी भाषणातून लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊंचे विचार त्यांच्या भाषणातून व्यक्त केले. कुमारी वैष्णवी देवी व्यवहारे हिने लोकशाहीर अण्णाभाऊंच्यावर पोवाडा सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर विश्वजित राजाभाऊ व्यवहारे यांनी अण्णाभाऊ यांच्यावर जीवनावर अभ्यासपूर्ण भाषण देऊन उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थ्यांकडून टाळ्या घेऊन दाद मिळवली. विश्वजितने केलेल्या भाषणाचे सर्वांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक जरे सर, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख उबाळे सर, गुरुकुल विभाग प्रमुख ढेरे सर यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक उबाळे सर यांनी केले तर सूत्रसंचालन म्हेत्रे सर यांनी केले. कार्यक्रमाचे फोटो चित्रीकरण YB Patil सरांनी केले.
न्यायव्यवस्था देखील साहित्यिकांची रखेल झाली, ही संसद देखील इंद्रियांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणापुढे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झालेली आहे, असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला कोटी कोटी शुभेच्छा. मी विश्वजित व्यवहारे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम साठे, तर त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे. अण्णाभाऊ साठे यांची इच्छा होती आपण खूप शिकायचं, मोठे व्हायचं, कुटुंबाला आणि समाजाला पुढे घेऊन जायचं. यासाठी ते एके दिवशी शाळेत गेले, परंतु गुरुजींनी त्यांना वर्गात बसू दिलं नाही. एक दिवस वर्गाबाहेर बसले, दुसऱ्या दिवशी थेट वर्गात गेले, तर गुरुजींनी त्यांना दांडक्याने मारलं. त्या काळात गोर गरीब, कष्टकरी, श्रमकरी आणि शेतकरी बहुजन समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. परत अण्णाभाऊ साठे घरी आले आणि महान साहित्यिक झाले. त्यांनी 70-80 पेक्षा अधिक पुस्तकं लिहिली, कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, शायरी केली, पोवाडे लिहिले. त्यांच्या अनेक कथेवरती चित्रपट आले, कादंबऱ्यावरती चित्रपट आले. त्यांचे पोवाडे रशियन भाषेमध्ये अनुवादित झाले. त्यांनी माझा रशियाचा प्रवास नावाचं पुस्तक लिहिलं.
ते महान कम्युनिस्ट नेते होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांचे मोलाचे योगदान होते. समाज सुधारण्यामध्ये देखील त्यांचे मोलाचे योगदान होते. जागतिक कीर्तीचे प्राच्यविद्या पंडित शरद पाटील म्हणतात, अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरीस तुलना करणारी भारतीय कादंबरी नाही, त्यांच्या कादंबरीस तुलना करणारी रशियन कादंबरीकार दोस्तावस्की यांच्याच कादंबरीशी होऊ शकते. म्हणजे अण्णाभाऊ साठे हे जागतिक स्तरावरचे नेते आहेत. परंतु शिक्षण किती? फक्त 1.5 दिवस. 1.5 दिवस शाळा शिकलेल्या अण्णाभाऊ साठेंनी 70-80 पेक्षा अधिक साहित्य निर्माण केले. डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल तर शाळेत जावं लागतं, हा समाजाचा नियम आहे. परंतु शाळेत न जाता साहित्य सम्राट बनता येतं, हा अण्णाभाऊंचा नियम आहे, हा अण्णाभाऊंचा नियम आहे. कामानिमित्ताने अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये आल्यावर रस्त्यावरील दुकानाचे फलक पाहून ते अक्षर जोडू लागले, शब्द तयार करू लागले, त्याची उजळणी करू लागले. हळूहळू अण्णाभाऊंना वर्तमानपत्र वाचता येऊ लागले. तो काळ दुसऱ्या महायुद्धाचा होता. युद्धाच्या बातम्या अण्णांच्या वाचण्यात येऊ लागल्या. शोषित, पीडित, वंचित लोकांचे होणारे हाल आणि शेतकरी, कष्टकरी, मजूर वर्गाची होणारी परवड अण्णांना भासू लागली आणि यावरही काहीतरी लिहावं असं अण्णाभाऊंना साकल्याने वाटू लागलं. आणि वयाच्या 17व्या वर्षी रशिया येथील स्टॉलिनग्रामवर अण्णाभाऊंनी पोवाडा लिहिला आणि तो पोवाडा पार्टी या मासिकात प्रसिद्ध झाला. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे तो पोवाडा रशियाच्या राष्ट्राध्यक्षापर्यंत जाऊन पोहोचला आणि जगाच्या 27 भाषांमध्ये भाषांतर झाला आणि अण्णाभाऊ साठे हे जगप्रसिद्ध लोकशाहीर ठरले. 1961 सालाला शाहीर रामशेठ आणि गव्हाणकर यांच्या मदतीने अण्णाभाऊंनी लाल बावटा पथक स्थापन केले आणि अवघ्या काही दिवसातच या पथकाने महाराष्ट्रामध्ये स्वतःचा दबदबा निर्माण केला. कोळी, बिल्ला, माळ, महार, रामोशीच्या व्यथा कथा कादंबऱ्यातून अण्णाभाऊंनी मांडल्या. दलित परिषदे संमेलनामध्ये अण्णाभाऊ साठे म्हणाले होते, पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजाच्या तळ हातावर तरलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सर्वप्रथम साता समुद्रापलीकडे रशिया येथे जाऊन गाणारे पहिले शाहीर म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. माझी मैना गावावर राहिली र माझ्या जीवाची होते या कायली, माझी मैना गावावर राहिली र माझ्या जीवाची होते या कायली, माझी मैना.
सीमा प्रश्नावर त्या काळी लिहिलेली ही लावणी अजरामर झाली. एवढे बोलून मी थांबतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे. आपण सर्वांनी माझ्या बरोबर मोठ्याने घोषणा द्यायची आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा. धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.